सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्याच्या दुर्घट्या पार्श्वभूमीवर आज कल्याण तालुक्यातले राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते जमून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्याचं ूचा अभिषेक करणार नाही सत्तावीस डिसेंबर रोजी बारा तीस वाजता वाळवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा डिसेंबर वीस तेवीस वीस रोजी देशाचे दब्दगिरी पंतप्रधान यांच्या हस्ते आणावर झालेला पूर्णाकुटी <स्थाँगा> फुटल्याचे नऊ महिन्यातच आणि भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक प्रत्येक रहिकेच्या मनामानावती हृदयामध्ये आहे आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठलेच ह्या सरकारने जाणुबोजूला के अपमान केलेलं आहे एवढी घाई करण्याची आवश्यकता कर काय होती डोळ्यावर आलेला विलक्षण पाहून त्यांनी लवकर घाई केली घाई गर्दीत सहा महिन्यात उत्कृष्ट दर्जाचं काम करून तिथे उद्घाटन टाईम चमचेकरी पंतप्रधानांच्या हस्ते केला आणि त्याची दुर्घटना होऊन तिथे कोसळला या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत हो। आहोत आणि या भाजप सरकारचा निषेध करीत आहोत जाणूब ज्या लोकांनी असं केलेला शिवाजी महाराजांचा अपमान वारंवार हा अपमान करत आहेत प्रत्येक महापुरुषांचं अपमान हे करत आहेत हा सरकार हो। आणि ह्या सरकारमध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे हा जो आमचा कल्याणचा आपटे जगदीप आपटे हा आप कोण आहे या मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा हा एका मित्र आहे आणि त्या मित्राची त्या त्यांचीसुद्धा सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं मी आपल्याकडे सर्वांकडे मी मागणी करतो आणि या सरकारचा आणि भाजप सरकारचा मी सरकार निश्चित करीत छत्रपती